अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्यापैकी भरपूर जण असे असतात जे स्वामींची नित्यसेवा करत असतात, पण स्वामी त्यांच्या भरपूर अशा इच्छा पूर्ण करत नाहीत. आणि मग आपल्याला स्वामींना असं विचारावंसं वाटतं की स्वामी, मी तुमची भक्तिभावे पूजा करतो, सत्यभावनेने चालत असताना मी कुणाला कधी फसवत नाही, लुबाडत नाही, तरीही लोक मला का टाळतात, फसवतात, लुबाडतात? तुम्ही का मला यावेळी मदत करत नाहीत? स्वामी म्हणतात तेव्हा, बाळा, त्याची बुद्धी त्यांना प्रवृत्त करते, ते तुला फसवतात, तात्पुरता त्याचा फायदाही होतो त्यांना, पण तू निराश होऊ नकोस. तुला फसवण्याने त्यांना जे पुढे जे नकळत चांगले मिळणार होते ते त्यांच्यापासून लांब गेलेले आहे आणि त्याचे पाप त्याचा प्रपंचाला भोगावे लागणार असणार आहे. वरवर तो सुखी दिसत असला तरी आतून त्याने जे कृत्य केले आहे त्याची फेड त्याला लगेच मिळत राहते आणि तुला न मिळालेले ते तुला दुसऱ्या रूपात कुठेतरी डबल मिळून जाते. म्हणून निष्ठा सोडू नको. आपल्या नात्यांशी प्रामाणिक राहा, भक्ती कर, कुणाचं वाईट चिंतू नको, भिवू नकोस. अशा व्यक्तीच्या मी सदैव पाठीशी असतो, असं स्वामी आपल्याला सदैव सांगत असतात. त्यामुळे भक्तांनो, ज्यांच्या ज्यांच्या इच्छा स्वामींनी अजून पूर्ण केल्या नाहीत त्यांनी खचून जाऊ नये. स्वामींचा हा छोटा संदेश ऐकून आपल्या मनातले प्रश्न स्वामींना विचारावेत. स्वामी नक्की तुमच्या मनाचं समाधान करून देतील. या संदेशामार्फत स्वामी तेच करत असतात. तर मग वरी महादेवाच्या पिंडीचे दोन पर्याय स्वामींनी आज आपल्यासमोर ठेवले आहेत. त्या दोन पर्यायापैकी एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि आपल्या मनातल्या प्रश्नांचं उत्तर प्राप्त करायचं आहे. स्वामी नक्कीच तुम्हाला तुमच्या दुःखांवर मात कशी करायची आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करायचा कसा करायचा हे या संदेशांमार्फत शिकवतील. तर मग निवडावर दोन पर्यायापैकी एक पर्याय आणि बघा स्वामी तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत. तर पहिल्या नंबरचा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश आहे. बाळा, लहान मुली बाहुली सो बरोबर खेळतात, तिला जीव घालतात, निजवतात. त्यांना ठाऊक असते की ही निर्जीव आहे, पण भावनेने तिला सजीव कल्पून तिच्याशी त्या खेळतात. तुम्हीही अशीच भावना का करीत नाहीत की परमात्मा आपल्याशी बोलतो आणि आपणही त्याच्याशी बोलतो? ही भावना जो जो जास्त दृढ होईल तो तो खरोखर तो तुमच्याशी बोलू लागेल. मनातून आपले नाते भगवंताशी ठेवावे. दुसऱ्यांशी ठेवण्याच्या ऐवजी भगवंत तुम्हाला पदोपदला साथ देईल. जर न दिसणारा वारा हवामानाशी दिशा बदलू शकतो, तर न दिसणारा परमेश्वरही आयुष्यातली दिशा देऊ शकतो.
बाळा, जिथं चुकते तिथं खरं बोलण्याची हिंमत ठेवा. जगाला नाही पण मनाला नक्की समाधान मिळते. आपला आनंद जर दुसऱ्यांवर अवलंबून असेल तर तो आपल्याला कधीच सापडणार नाही, पण आपला आनंद आपण स्वतःच निर्माण केला तर तो कधीच हरवणारही नाही. विषय किती वाढवायचा, कुठे थांबवायचा आणि कुठे दुर्लक्ष करायचं हे ज्याला समजते तो कोणत्याही वादातून मार्ग काढू शकतो. बाळा, माणसाची ओळख त्याच्या विचार, वर्तन आणि संस्कारामधून होते. महागडे कपडे तर दुकानातील पुतळे पण घालतात, ते तुमच्याशी बोलू शकतात का? नाही. त्यामुळे सजीव वस्तूला महत्त्व द्यायला शिका. निर्जीव वस्तू आपल्या आयुष्यामध्ये आल्या आणि त्यांची आपल्याला अपेक्षा वाढत गेली तर सजीवाचं महत्त्व आपल्या आयुष्यातून कमी होत जातं. समजा आपल्या घरात विजेचे दिवे आहेत, ते बटन दाबल्याबरोबर लागतात, पण जर का त्या विजेच्या उगमाच्याच ठिकाणी बिघाड झाला तर घरातले बटन दाबून दिवे लागणार नाहीत. फार काही पण घरातील दिव्याची दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला तरी मूळ ठिकाणच्या बिघाडाची सुरुवात दुरुस्ती होईपर्यंत काही उपयोग होत नाही. त्याप्रमाणे आपल्या स्वतःमध्येच सुधारणा झाल्याशिवाय बाहेरून सुख मिळत नाही. त्यामुळे बाळा, आपल्या स्वामी आईवर विश्वास ठेव. आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नसतात. अशी हिंमत तुझ्यामध्ये पाहिजे. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात तर नक्कीच. बाळा, हा संदेश खास तुझ्यासाठी होता. तुझ्या दोन तीन प्रश्नाचं उत्तर मी या संदेशांमार्फत दिलं आहे. तू जर डबल एकदा हा संदेश मन लावून ऐकलास तर तुला ते उत्तर नक्की सापडतील आणि ते सापडले तर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. आणि हो, या चॅनलला सबस्क्राईबही नक्की कर, म्हणजे तुला माझे संदेश रोज ऐकायला मिळतील. तर बघूयात आता हा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा माझा संदेश काय आहे. बाळांनो, जीवनाच्या प्रवासात साथ देणारी माणसं प्रेमळ व जिवलग असली की रस्ता कसा असो प्रवास सुखकारक होतो. जेवढं एकट्याने संघर्ष कराल ना तेवढं ताकदवान राहाल. अजिबात कोणाच्या भरवशावर बसू नका. स्वतःची ढाल स्वतः व्हा आणि स्वतःच्या जोरावर तुमचं अस्तित्व उभं करा. माणूस एक अजब रसायन आहे. आवडला तर त्याचे दोष दिसत नाहीत आणि आवडला नाही तर त्याचे चांगले गुण दिसत नाहीत. बाळा, देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त कर्मात असतो आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव टाळला तरी चालेल, पण कर्मातला देव कधीही टाळू नका.
मध्येच कोरोना आला होता. निसर्गाच्या किमयेने आपल्याला हात धुवायची सवय लागलीये. आता मन धुवायचीही सवय लावून घेऊ, म्हणजे अहंकार व द्वेष निघून जाईल आणि आपल्यातील माणुसकी सदैव जिवंत राहील. बारा जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात खूप दुःख आहे, थोडंसं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नको. दुःखाचे डोंगर पचवून बघ. यशाची चव चाखून बघ. अपयश येतं निरखून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत करून बघ. जगणं कठीण, मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना सोसून बघ. जीवन मरण एक कोडे असते, जाता जाता एवढं कोडं सोडून बघ. म्हणजे आयुष्य तुला का मिळालं होतं आणि तुला यापासून काय शिकायचं होतं आणि तू कशामध्ये आपला वेळ वाया घातला आहेस हे तुला हळूहळू समजत जाईल आणि तुझ्या आयुष्याचं खरं कोडं तुला सोडवता येईल. बाळा, हे आयुष्य तुला जगण्यासाठी दिलं आहे, संपत्ती आणि अहंकार संग्रहित करण्यासाठी नाही. हे जर तुला पटलं आणि तुला हे पटून तू तुझ्या आयुष्यामध्ये या गोष्टी उतरवू शकत नसशील तर हे पटूनही तुला उपयोग नाही. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये उतरवता आल्या पाहिजेत. भरपूर ठिकाणी असं असतं की माझं देवाने काय चांगलं केलं आहे, मी का उपासना करू, असंही लोकांना वाटतं. पण बाळांनो, जिथं उपासना आली तिथे देवाची कृपा ही कधी नाही तर कधी होणार, या गोष्टीवर विश्वास नक्की ठेवा. आणि हो, आयुष्यात एकाकीपणा चांगला असतो, त्यातून दुःख मिळत नाही. पण बाळांनो, जे लोक तुमच्या संपर्कात येतील त्यांना दुःखही देऊ नका, त्यांना फसवू नका. तुमचे कर्म चांगले ठेवा, तुम्हाला तुमच्या कर्माचे चांगले फळ नक्की मी देईल. तुमच्या स्वामी आईवर तुम्हाला विश्वास आहे ना? तुमची स्वामी आई प्रत्येक क्षणाला तुमच्यासोबत आहे आणि या संदेशांमार्फत तर ती तुम्हाला रोज योग्य मार्ग दाखवण्यासाठी येईल. तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुमच्या जीवनाचे कोडे सोडवण्यासाठी येईल. तुम्हाला हे जर ऐकायचं असेल तर रोज हे संदेश ऐकत जा. बाळा, हा संदेश तुला पटला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिही आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नकोस बरं का. या चॅनलमार्फत मी तुला तुझे मार्ग प्रशस्त करत राहील.